नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महाराष्ट्रात बरीचशी देवस्थानं आहेत. काही लोकांचा विश्वास जागृत आणि देणगीदार दोन्ही हाताने भरभरून देतात. मग सिद्धिविनायक असो की शिर्डीचे साईबाबा असो. सिद्धिविनायक मध्ये आलेल्या देणग्या, तिथे चढलेला चढावा म्हणजे भेट, त्याचा कसा दुरुपयोग किंवा विनियोग जो काही आहे सरकार करतं, याच्या बऱ्याचशा सुरस कथा लोकांनी ऐकलेल्या आहेत की कसे मोठमोठे शिक्षण सम्राट त्या सिद्धिविनायकाच्या ट्रस्टचे पैसे आपल्या शाळेकडे वळवत होते. पण शेगावचं संस्थान असो गजानन महाराजांचं की शिर्डीचं संस्थान असो, यांनी बरीचशी कामं भक्तांसाठी केलेली आहेत. कारण या दोन्ही ठिकाणी सरकार कुठलाही पैसा खर्च करत नाही. शिर्डीला एअरपोर्ट बनवलं पण त्याचा सरकारला रेव्हेन्यू पण मिळतो. तसं पाहिलं तर शिर्डीची पूर्ण जी भरभराट झाली किंवा शिर्डीमध्ये जे बिल्डिंग्स बांधल्या, भक्तांना राहण्याची सोय स्वस्त दरात, हे सगळं शिर्डी संस्थानांनी केलं आणि ते लोकांच्या मिळणाऱ्या देणगीतनं केलं. तिथे कुठेही सरकारचा पैसा नाही. त्यामुळे येणाऱ्या श्रद्धाळूंना तिथे बाबाचा प्रसाद म्हणून जेवण दिलं जातं. शेकडो भक्त येतात. असं नाही की ते प्रसाद फार म्हणजे काही असं पक्वान्न असतात, तिथे साधं सिंपल जेवण असतात, पण लोक आदरानं जेवतात, लोक प्रसाद म्हणून घेतात, त्याला प्रसादालयच म्हणतात. आणि कोणी असं म्हणत नाही चालतं का जेवायला, म्हणतं प्रसाद घ्यायला चालता ना बाबांचा, हे तिथे आहे. पण तिथे येणारी लोक जी आहेत ती भिकारी आहेत, असा जावाई शोध आमचे सुजय विखे पाटील यांनी लावला. आता काय झालं, विखे पाटील या घराण्याच्या पुण्याईवर ते लोकसभा लढले आणि जिंकून आले. नुसतं क्वालिफिकेशन असल्याने माणसाची लायकी वाढते या विश्वासाचा मी नाही. अशिक्षित माणसं सुद्धा त्यांना समाजकारण समजतं, त्यांना राजकारण समजतं, त्यांना व्यवहार समजतो. पण नुसतं घराण्याच्या नावावर जर तुम्ही वाढला तर तुम्हाला समाजातलं काही कळतच नाही हे त्यांनी दाखवून दिलं. शिर्डीत एका कार्यक्रमात बोलताना ते बोलले, हे जे तुम्ही प्रसाद फुकट वाटता ते बंद करायला पाहिजे, 25 रुपये कमीत कमी द्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजे आणि त्या पैशानी तुम्ही शाळा चांगल्या करू शकता, शिक्षण संस्थांमध्ये चांगले पगार देऊन चांगले शिक्षक आणू शकता, फटाफट इंग्लिश बोलणारी मुलं तयार करू शकता आणि त्या ठिकाणी शिर्डीतल्या मुलांसाठी तुम्ही कोचिंग सेंटर सुरू करू शकता वगैरे वगैरे. बरंच ज्ञान त्यांनी दिलं. प्रत्येक ठिकाणी फक्त धंदा नसतो हे प्रवरानगरवाल्यांनी कोणी सांगावं, कारण प्रवरानगरनी कॉलेजेस खोलले, प्रवरानगरनी स्कूल खोलले, फार मोठे नावाजलेले, पण ते सगळे पैशाचाच प्रकार आहे, धंदाच आहे तो. साईबाबाच्या तिथे भक्ती आहे, सेवा आहे, त्यामुळे शिर्डीतल्या लोकांना धंदा करता येत नाही, ती सेवा करतात. आणि उद्या 25 रुपये जरी लावले तिथे तरी लोक जेवायला येतील. हे अतिशय मूर्खपणाचं स्टेटमेंट आहे की तिथे भिकारी जमा होतात. जो ज्या थाळीची किंमत ते 25 रुपये लावतात तो येणारा माणूस शिर्डीमध्ये हजारो रुपये खर्च करून येतो. तो रेल्वेने येतो, रेल्वेला पैसा मिळतो, लोकल ट्रान्सपोर्टला पैसा मिळतो, सरकारला टॅक्स मिळतो, तो हॉटेलमध्ये राहतात, हॉटेलवाल्यांना पैसा देतो, तिथे आल्यावर तो देणगी भेट म्हणून देतो आणि त्याच्या ऐवजमध्ये तो एक 25 रुपयाची थाळी फुकटात खाऊन जातो. त्या मानानं ते काहीच नाही आहे, त्याची श्रद्धा आहे ती. पण निवडणूक हरल्यामुळे बहुतेक सुजयचं डोकं आता जागेवर नाही आहे, त्यामुळं तो बेताल बोलायला सुरू केलं त्यांनी. त्याचं असं म्हणणं होतं की तुम्ही त्या पैशाचा विनियोग करावा. ठीक आहे, पैशाचा विनियोग करावा. त्यात ते म्हणाले की इथे हॉस्पिटल सुरू होतंय असं आम्ही ऐकलं, पण त्या हॉस्पिटलच्या पेक्षाही जास्त जरुरी कोचिंग सेंटर आहे. प्रवरानगरला सांगा ना जरा, CSR फंडामधून एखादं कोचिंग सेंटर सुरू करा. तुमचे वडील आमदार आहेत, मंत्री आहेत, सत्ता सुख भोगतायत, त्यांना सांगा ना त्यांच्या फंडातनं एखादं कोचिंग. इतका जर पुळका असला तुम्हाला लोकांसाठी तर भगतसिंग शेजारच्या घरी का, स्वतःच्या घरी करा ना पैदा.
आणि सर्वात एक गोष्ट साहेब सुजयला पताच नाही, थोडंसं वाचावं माणसाने आणि त्या साईबाबाच्या ट्रस्टला विचारावं काय होतं ते. सर्वात जास्त पैसा साईबाबा ट्रस्टचा महाराष्ट्र सरकार घेतं. कधी मुख्यमंत्री रिलीफ फंडमध्ये, तर काही महाराष्ट्रावर संकट आलं की पाठवा 150 कोटी रुपये, पाठवा 200 कोटी रुपये. हे जिथे महाराष्ट्राचं सरकार खरं म्हणजे तिथे येणारी लोक भिकारी नाही आहेत. बाबाच्या श्रद्धेपोटी येणारा माणूस तिथे भिकारी नाही आहे, तो प्रसाद खाऊन जातो. भिकारी महाराष्ट्र सरकार आहे जे कटोरा घेऊन येतं, आम्हाला पैसे द्या, अजून पैसे द्या, अजून पैसे द्या. महाराष्ट्र सरकारनं जर ट्रस्टकडनं पैसा घेणं सोडलं वेगवेगळ्या कारणासाठी, तर त्या शिर्डीत एक नाही 10 कोचिंग क्लासेस चालू होऊ शकतात. प्रत्येक जिल्ह्यात कोचिंग क्लास सुरू करू शकतात ते. इतकी स्थिती त्यांची चांगली आहे. महाराष्ट्र सरकार किती भिकारड आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर महाराष्ट्र इन्फॉर्मेशन सेंटर जे इथे आहे दिल्लीमध्ये, ते तिसऱ्या मजल्यावर चौथ्या मजल्यावर असल्यामुळे आणि ती लिफ्ट बिलकुल बेकार झाली होती. शिर्डीच्या संस्थानांनी ती लिफ्ट, शिर्डीच्या संस्थानांनी पैसा खर्च करून ती लिफ्ट लावून दिली. हा भिकारचोटपणा आहे. तेव्हा सुजय पाटील कधी जर लिफ्ट वर गेले असेल दिल्लीत असताना, माहित नाही ते गेले की नाही कधी इन्फॉर्मेशन सेंटरला, तर ती लिफ्ट जी आहे ती या संस्थानाची आहे. त्यामुळे ज्ञान देण्यापेक्षा महाराष्ट्र सरकारला ज्ञान द्या. ज्ञान देण्यापेक्षा स्वतः काही करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही असं केलं पाहिजे, तुम्ही तसं केलं पाहिजे हे ज्ञान देऊ नका. आणि भक्तांना भिकारी म्हणू नका. जो भक्त तिथे येतो तो बिना तिकीट रेल्वेने येत नाही. ते तुमचं काही रॅली नव्हे पॉलिटिकल पार्टीची, किंवा तुमचा काही बंद नव्हे ज्यासाठी तुम्ही रेल्वेत फुकटानं प्रवास करा, तुमचे कार्यकर्ता करत असतील. तिथे येणारा माणूस आपल्या घामाचे पैसे खर्च करून येतो, हजारो रुपये टॅक्स देतो, त्या शिर्डीची इकॉनॉमी तो चालवतो. आणि त्यानंतर जर प्रसाद म्हणून जर त्यांनी काही खाल्लं तर त्या प्रसादावरही तुमची नजर आहे. म्हणजे हे नेता आहेत की धंदेबाज आहेत हे कळणं मुश्किल आहे. त्यामुळे शिर्डीच्या संस्थानांनी असं बेताळ लोकांचं ऐकण्यापेक्षा ते जे करतायत त्यांनी ते तसंच सुरू करावं.
आणि महाराष्ट्र शासनाला हात जोडून विनंती की त्या शिर्डीचं शोषण करू नका. शिर्डीतल्याच लोकांना तिथेच पैसा लावायला लावा. जेवढे पैसे महाराष्ट्र शासन शिर्डीकडनं घेतं तेवढेच पैसे त्यांनी जर नाही घेतले तर भरपूर कामं होऊ शकतात, हॉस्पिटलही सुरू होऊ शकतं. त्यात ते म्हणाले की चांगला पगार द्या, लाख लाख रुपये पगार द्या आणि चांगले शिक्षक आणा. सुजयला मी सांगू इच्छितो, जळगावच्या अनुभूतीमध्ये जे जैन आहेत, जैन ग्रुप इरिगेशन, त्यांनी अतिशय सुंदर स्कूल तिथे उभं केलं. आणि ते स्कूल पाहिल्यावर मी अक्षरशः माझ्या मुलाला दिल्लीतनं त्या स्कूलमध्ये शिकायला पाठवलं. मला वाटलं तिथे संस्कार वगैरे होतात, पण 2-3 वर्षानंतर मला तो मुलगा वापस आणावा लागला या कारणासाठी की पैसे देऊन सुद्धा तिथे चांगली फॅकल्टी येत नाही, कारण चांगल्या लोकांना दिल्ली, मुंबई, पुणे, बँगलोरलाच राहायला असतात, चांगल्या शिक्षक सुद्धा तिथेच राहू इच्छितात. <coughs> त्यामुळे तिथलं इंग्लिश मीडियम, आणि माझा मुलगा इंग्लिश मीडियममध्ये गेल्यामुळे त्याची अतिशय गळपेची होत होती. त्यामुळे मी आदरणीय जैन साहेबांना, म्हणजे अशोक जैनचे त्यावेळेला वडील होते, अक्षरशः त्यांच्या पाया पडून माफी मागितली आणि मुलाला वापस दिल्लीला आणून दुसऱ्या स्कूलमध्ये टाकलं. प्रवरानगरच्या इंजिनिअरिंगच्या पोरांना तरी फडफड इंग्लिश बोलता येतं का? सुजय, जरा जाऊन पहा ना तुम्ही तुमच्या कॉलनीमध्ये, शिर्डीतले मुलं फडाफड इंग्लिश बोलता आलं पाहिजे. अहो पहिले तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये पहा ना, ते वर्षानुवर्ष चालवतात, तिथे मुलं फडफड इंग्लिश बोलू शकतात का? ते तिथे इंग्लिशचे वांदे आहेत. त्यामुळे दुसऱ्यांना ज्ञान देण्यापेक्षा स्वतः आपलं इम्प्रूव्ह करा. आज रोखठोकमध्ये इतकंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.